मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या कॅबिनेटमध्ये एकनाथ शिंदे नाराज असल्याची चर्चा सुरू आहे. मुख्यमंत्र्यांनी बोलावलेल्या बैठकीला एकनाथ शिंदे गैरहजर राहिल्यानं या चर्चांना अधिकच बळ मिळालंय. तर दुसरीकडे Ajit Pawar मात्र फडणवीसांच्या सरकारमध्ये खुश असल्याचा दावा विरोधी पक्षाच्या नेत्यांनी केला आहे. पाहूयात एक रिपोर्ट.
फडणवीस सरकारमध्ये एकनाथ शिंदे नाराज आहेत का? आधी कॅबिनेटला ऑनलाईन उपस्थिती, आता बैठकीला गैरहजर. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी बोलावलेल्या अतिशय महत्त्वाच्या बैठकीला एकनाथ शिंदे गैरहजर राहिल्यामुळे चर्चांना उधाण आलंय. या बैठकीला दुसरे उपमुख्यमंत्री Ajit Pawar मात्र उपस्थित होते. शिंदेंच्या शिवसेनेकडून मंत्री गुलाबराव पाटील यांनी हजेरी लावली होती. मात्र शिंदेंची अनुपस्थिती अनेकांच्या डोळ्यामध्ये भरणारी ठरली. नव्या सरकारमध्ये आधी खाते वाटपावरून वाद झाला, आता रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदावरून वाद आहे. त्यामुळे नव्या सरकारमध्ये एकनाथ शिंदे नाराज असल्याची चर्चा आहे. मागील महिन्यातच एकनाथ शिंदे आपल्या मूळ गावी गेले होते. त्यानंतर कॅबिनेटच्या बैठकीला त्यांनी ऑनलाईन उपस्थिती लावली होती. आजच्या बैठकीला सुद्धा शिंदे अनुपस्थित राहिल्यामुळे नाराजीच्या चर्चांना बळ मिळालं. एकनाथ शिंदेंच्या कार्यालयाकडून मात्र आजच्या गैरहजेरीबद्दल स्पष्टीकरण देण्यात आलं. वैयक्तिक कारणामुळे शिंदे बैठकीला उपस्थित राहू शकले नाहीत. रुटीन चेकअपसाठी ते ठाण्यातल्या ज्युपिटर रुग्णालयामध्ये गेले होते, असं स्पष्टीकरण शिंदेंच्या वतीनं देण्यात आलं. गैरहजेरीबद्दल शिंदेंनी स्पष्टीकरण दिलेलं असलं तरी संजय राऊतांनी मात्र सामनातून वेगळाच दावा केला. महाराष्ट्राच्या राजकीय घडामोडीमध्ये शिंदे आणि त्यांचे लोक कुठेच दिसत नाहीत. फडणवीस आणि शिंदे यांच्यामध्ये वरवरचं बोलणं आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकांना सुद्धा शिंदे हजर राहत नाहीत. दुःखाचा कडेलोट झाला की शिंदे हेलिकॉप्टरनं साताऱ्यातील दरेगाव गाठतात आणि डोकं शांत झालं की ठाण्याला परत येतात. शासकीय बैठकांना शिंदे 2 तास उशिरा पोहोचतायत. 30 जानेवारीला जिल्हा नियोजन मंडळाची बैठक वर्ल्ड ट्रेड सेंटरला झाली. या बैठकीत शिंदे किमान 2.5 तास उशिरा पोहोचले. त्यांचे कामात मन रमत नसल्याचं हे लक्षण आहे. शिंदे बैठकांना उशिरा पोहोचतात, त्यामुळे सगळ्यांचाच खोळंबा होतो, अशी तक्रार भाजपच्या आमदारांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. सामना वृत्तपत्रातून संजय राऊतांनी शिंदे नाराज असल्याचे दावे केले, पण त्याचवेळी त्यांनी Ajit Pawar आणि भाजप यांच्यामधली जवळीक वाढल्याचंही म्हटलंय.
एखाद्याला आपल्या मर्यादा कळल्या, रिंगण कळलं, रेषा कळली की तो यशस्वी होतो आणि शांतपणे काम करू शकतो. Ajit Pawar यांना सध्या मुख्यमंत्री व्हायचं नाही. Ajit Pawar यांनी आपल्यावरचं जे कारवाईचं बालंट आहे ते दूर करून घेतलं पक्षांतर करून. आणि अजित पवारांनी आपली 1000 कोटीची संपत्ती आहे ईडीच्या ताब्यातली किंवा इन्कम टॅक्सच्या ताब्यातली, ती सोडवून घेतली. माणसाला यापेक्षा आणखीन काय हवं असतं राजकारणामध्ये? एकनाथ शिंदे यांना उद्धव ठाकरे यांच्या मंत्रिमंडळात असतानाही मुख्यमंत्री व्हायचं होतं आणि Devendra Fadnavis यांच्या मंत्रिमंडळात असतानाही त्यांना मुख्यमंत्री व्हायचं आहे. हा दोन नेत्यांमधला फरक आहे.
फडणवीस सरकारमध्ये मंत्र्यांना त्यांचे सचिव नेमण्याचा अधिकार नाही असा दावाही संजय राऊतांनी केलाय. यावर शिंदेंची शिवसेना आणि भाजप नेत्यांनी काय म्हटलंय तेही पहा.
मंत्र्यांना त्यांचे सचिव नेमण्याचे अधिकार नाही. म्हणजे जे केंद्रामध्ये मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये आहे तेच महाराष्ट्रामध्ये फडणवीस यांच्या मंत्रिमंडळामध्ये होत आहे. अर्थात शिस्त म्हणून ते योग्यच आहे, पण ज्या पद्धतीनं एकनाथ शिंदे व त्यांचे लोक मोकाट सुटले होते 2-2.5 वर्षापूर्वी की आम्ही सांगू तसंच राज्य आणि मंत्रालय चालेल किंवा खाती चालतील, त्याला जर मुख्यमंत्र्यांनी लगाम घातला असेल आणि शिस्त आणण्याचा प्रयत्न केला असेल तर त्याचं स्वागत करायला हवं.
आम्हाला खाजगी सचिव कोणते नेमायचे याबद्दल कुणाचं काहीही ऑब्जेक्शन नाही, मुख्यमंत्र्याचं नाही, उपमुख्यमंत्र्यांचं नाही. फक्त त्यांनी मंत्र्याला एक सूचना जरूर केलेली आहे. त्यांनी सांगितलं आहे की कोणतेही, मग तो PA असेल, तो क्लर्क असेल, तो OSD असेल, तो PS असेल, हे नेमताना काळजी घ्या. मंत्रालयामध्ये काही अधिकारी असतील, काही कर्मचारी असेल, त्यांच्यावर जर एखादा आरोप प्रत्यारोप झाला असेल तर त्यांच्यापासून थोडं सावध राहा. एवढी सूचना त्यांनी केली, याच्यापेक्षा काही नाही.
मंत्र्यांपेक्षा त्यांचे PA PS हे जनतेला सामोरं जात असतात आणि त्याच्यामुळे ते चांगले असावे, त्यांच्यावर कुठले आरोप नसावे, कुठल्या गैरव्यवहारात ते गुंतलेले नसावेत. हे जर त्या ठिकाणी मुख्यमंत्री पाहून करणार असतील तर त्याचं अभिनंदन केलं पाहिजे, स्वागत केलं पाहिजे. उलट त्या मंत्र्यासाठी ही गोष्ट चांगली आहे.
खातेवाटपात झालेली रस्सीखेच, पालकमंत्री पदाचा वाद आणि आता सचिव नेमण्याबाबत मुख्यमंत्र्यांनी केलेल्या सूचना, त्यामुळे Mahayuti मध्ये सर्व काही आलबेल नाही असं चित्र आहे. त्यामुळे शिंदेंची गैरहजेरी नाराजीमधून आहे की काही वैयक्तिक कारणामुळे शिंदे बैठकीला येण्याचं टाळतायत तेच पाहावं लागेल. Bureau report, TV9 Marathi.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.